सागर महाराज, हा काका रामचंद, हा अण्णा भागचंद, हा भाऊ हरिचंद, बसला तो तात्या रूपचंद.
हा. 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 हा.
तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर आमच्या आधार कार्ड पहा.
बर, मला एक सांगा, हे सगळे चनचन लावले तुम्ही मागून, तुम्ही एका घरचे का शेजार शेजारचे?
हे
आता आधार कार्ड आधार
आम्ही आम्ही धुळे,
धुळे काय साठी?
कार्ड काय टाकू राहिलो तुम्हाला?
आम्ही आम्ही धुळे.
अरे
हा.
हा, हे लहान आहे चुलत्याचा आहे, तो मोठ्या चुलत्याचा आहे.
हा.
हा
पण मोठ्या चुलत्याचं सगळ्यात लहान आणि लहान चुलत्याचं सगळ्यात मोठं.
आमचा उलटा खेळ आहे.
लहानाचं लग्न आधी आणि मोठ्याचं
नंतर
हा
असं काय झालं म्हणून काय झालं, एवढा मोठा
हा गोळ झाला.
बोल सागर भाऊ, हे आमच्या आई वडिलाचे उपकार आहे.
गोल झाला. हा, बरोबर आहे.
आईना ठेवलं काका रामचंद, आईना ठेवलं अण्णा भागचंद, आईना ठेवलं भाऊ रूपचंद हरिचंद आणि आईना ठेवलं भाऊ तात्या
हा. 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 हा.
तात्या रूप
हरिचंद,
हा.
रूपचंद.
आता रूपचंद.
रूपचंद.
तात्या रूपचंद असे नाव ठेवले भाऊ आमचे.
हा, असं आहे.
बरं द्या आम्हाला रजा.
नाही ना, अजून आताशी तर सुरुवात झाली.
हा मी म्हणत होतो.
हा.
हा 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 काय काय हा
काय अरे तुझ्या लग्नात मी दोन एकर जमीन विकली, त्याचा काय आहे?
हा हा दोन एकर विकली.
हा, त्याचा काय करायचं?
ए हा दोन एकर विकली.
हा, उठतो सुटतो मायावर धावतो. अरे काय रॉब कशी तो?
हा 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 बोलत नाही
हा.
हा,
बोलत नाही तवरच का?
मी ऐकून घेतो त्यावरच का?
अरे अरे
हा.
अय खरे तुमच्या दोघांचं ऐकू राहिलो, तो सगळ्या बकरी ऐकून खाल्ले, त्याचं काय?
हा अरे नाही भाऊ, अरे मी याला म्हणत होतो राऊत राऊत महाराजच्या दिंडीत जाय, जे माग लागून आलं मा बाबांची उजरायला,
हा. काय म्हणतात ते? हा, हे काय म्हणले मग? हो. हा.
यांना येऊन नाही दिलं ना, मी माग ना आलो.
हा, बरोबर बरोबर, माग आले ते.
बाबांची बाबांची उजरायला जाय म्हणलं राऊत महाराजच्या दिंडीत.
हा. हा.
बर बर, आता पुढच्या वेळेस जाईन, पुढच्या वेळेस जाईन.
काहून आला तू? हा हा
याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे दोघा?
अरे बरी आपल्या अन्नाची दिंडी काय आला आता कोणीकडे इकडे तिकडे काऊन भटका
हा वा वा.
अरे पण याच्याला डोक उठत ना.
तुम्ही? काऊन रे बाबा?
अरे तुम्ही मग असं काय करता तुम्ही?
अरे येऊन दे ना आपल्या दिंडीत,
हा
हा
येऊन दे ना आपल्या दिंडीत.
इकडे येऊन का बकरी करू आले गे?
हा
इकडे येऊन बकरी करू आले.
अरे मी आता बाकऱ्या इको काकऱ्या इको काही इको, आता आपण चौघ भाऊ आहे.
हा, बरोबर.
हो एका आईचे लेकरे आम्ही.
हा, मी एक झालो तुमच्या दादा नातू बितू.
अरे हा हा वा वा वा
हा आता हा बर, पाठवा
हा.
भाऊ, आता कणी भाऊ आमचे हिस्से तुमच्या हाताने
हा.
करून
करून
बर.
हा, एवढं
द्यायचं.
बस.
हा बर.
एवढं करून द्या म्हणजे बस.
हा, हे भाऊ तुम्ही आमचे वाटे हिस्से.
हा.
हाय मोठं शेत माल घेईन.
अरे उदुक आणि माझ्या दोन एकर गेली ती कोण देईन?
हा मोठं शेत मी घेईन
उदुक येतो तिकडे
भाऊ, समजा बरं का.
म्हणजे सोलापूर धुवायला गेली का समृद्धी महामार्गाला गेली?
सोलापूर धुळ्याला गेली ना. बर
यांच्या तळ्यात गेली वाटतं.
बर बर बर.
तळ्यात गेली, तळ्यात.
अहो याची गेली समृद्धीत, याची गेली तळ्यात.
हा, तळ्यात तुमची गेली.
आता माझी जमीन राहिली तर माझ्या जमिनीवर दोघा डोळा यायचा.
अच्छा,
आणि मग याला अव्वल नावावर करता येत नव्हती. बाप हिस्सा आहे,
बरं मी कोपऱ्यात होतो, माझी गेली नाही रोड मध्ये.
बाप हिस्सा आहे, सोडणार नाही.
अरे तू तू समृद्धी पैसे दिले का आम्हाला?
हा.
तो याची याची तळ्यात गेली, याला पेमेंट आला डबल.
तुला मागितले का?
त्याने का मासेमारी केली होती का तळ्यात?
अरे.